नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. दूध उत्पादक शेतकऱ्यांना शासनाकडून देण्यात येणारे अनुदान विशिष्ट हेतूने अडवणूक केल्या प्रकरणाची सखोल चौकशी करून प्रशासकीय व कायदेशीर कारवाई करण्याबाबत व दूध अनुदान घोटाळ्याच्या सखोल चौकशीबाबत आज जिल्हा दुग्ध व्यवसाय विकास अधिकारी सांगली मिरज यांचे कार्यालय, शासकीय दूध योजना मिरज आवार मिरज यांना निवेदन देण्यात आले. हे निवेदन देतेवेळी माजी पाटबंधारे राज्यमंत्री माननीय अजितराव घोरपडे सरकार, ॲडव्होकेट कैलास पाटील बेडग, ग्रामपंचायत सदस्य संभाजीराजे पाटील, राष्ट्रवादी अजित पवार गट तालुका अध्यक्ष देवजी साळुंखे, अमोल शिंदे, चंद्रकांत जाधव, सचिन शिंदे, विनायक शिंगाडे, शुभम पाटील, अर्जुन जाधव, राहुल ओमासे, विनायक खरात उपस्थित होते. मिरज तालुक्यातील बेडग येथील यशोधरा सहकारी दूध उत्पादक संस्थेने वाढीव 7 रुपये दराने अनुदान दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या खात्यात जमा न झाल्यामुळे चौकशी केली असता त्यांना त्यांच्या फाईल्स रिजेक्ट झाल्याचे सांगण्यात आले. यासाठी लिपिक गोपाळ करे यांनी लाचेची मागणी केल्याचेही निवेदनात म्हटले आहे. या प्रकरणाची सखोल चौकशी होऊन सदर यशोधरा सहकारी दूध उत्पादक संस्थेच्या तसेच तालुक्यातील जिल्ह्यातील इतर ज्या काही दूध उत्पादक संस्था यांची याच पद्धतीने अडवणूक झाली असेल तर शासकीय दूध अनुदान त्वरित संबंधित शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यात यावे असे पत्रात म्हटले आहे.
शेतकऱ्यांना मदत करण्याच्या हेतूने महाराष्ट्र शासनाने दुधावर 5 आणि 7 रुपयाची जादा अनुदानाची रक्कम जाहीर केली होती. त्याच्यासाठी काही फॉर्म भरावे लागत होते, काही माहिती द्यावी लागत होती. तर ती काही ठिकाणी दिली आहे, काही ठिकाणची मिळाली नाही असं अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे. परंतु या कारणासाठी आज शेतकऱ्यांना मात्र हे अनुदान मिळालेलं नाही. अनेक शेतकरी याच्यापासून वंचित राहिले. आधीच शेतीची अवस्था वाईट झाली आणि त्यात जे काही उत्पादन थोडं होतं त्याला योग्य दर देण्याच्या दृष्टीने सुद्धा अडथळे निर्माण होत आहेत. ही अतिशय दुर्भाग्याची गोष्ट आहे आणि म्हणून ते अनुदान का मिळालं नाही याची चौकशी करण्यासाठी आज इथं जिल्हा दुग्धशाळा अधिकाऱ्यांच्या ऑफिसला आलो होतो. तर इथं सगळं असमाधानकारक कारभार दिसला. आता या सगळ्याच कामकाजाच्या बाबतीत आणि जे काही अनुदान मिळालेलं नाही त्याच्या बाबतीत काय पुढं धोरण स्वीकारेल शासन याबाबतच्या प्रयत्नासाठी कलेक्टर ऑफिसला येत्या 7 तारखेला मीटिंग मागण्याचा ठरवलेलं आहे. ती मीटिंग मागून घेऊन त्या ठिकाणी चर्चा होईल. त्याच्यात जिल्हा दुग्धशाळा अधिकाऱ्यांना बोलवून पुढच्या सगळ्या इन्स्ट्रक्शन कलेक्टरमार्फत देण्याची व्यवस्था होईल आणि ते अनुदान मिळवून देण्यासाठी प्रयत्न होईल. या अनुदानाचा हजारो शेतकऱ्यांना, लाखो शेतकऱ्यांना फायदा होत असतो आणि दूध धंदा हा याच्यामुळं स्थिर होईल असं मला वाटतंय. मी मुळात दूध उत्पादक शेतकरी असून दूध संस्था चालवलेला माणूस आहे, त्यामुळे ह्यातलं बारकावे सगळे मला माहिती आहे. झालेली घटना अतिशय वाईट घटना आहे आणि ही केवळ शासकीय कर्मचाऱ्यांच्यामुळे झाली असं माझं मत आहे.